श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मुंगूस दिसताच सर्वात आधी करा हे काम, घरात एवढा पैसा येईल की मोजता येणार नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार असे काही प्राणी आहेत त्यांना खूप शुभ मानलं जातं. त्यामध्ये मुंगसाचा देखील समावेश होतो. मुंगूस हा तसा भित्रा प्राणी आहे. त्याचा वावर हा मानवी वस्तीच्या आसपास अनेकदा आढळून येतो. जंगलामध्ये देखील मुंगूस दिसतात. मुंगसाला शकूनशास्त्रामध्ये देखील शुभ मानण्यात आले आहे. शकूनशास्त्रानुसार तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाणार असाल आणि वाटेत तुम्हाला जर मुंगूस दिसलं तर तो तुमच्यासाठी एक शुभ संकेत असतो. याचा अर्थ असा होतो की तुम्ही जे कामासाठी निघाला आहात त्या कामात तुम्हाला 100% यश मिळणार. मुंगूस आणि सापाचा कायम 36चा आकडा असतो. साप कुठेही दिसला की मुंगूस त्याच्यावर हल्ला करतो. त्यामुळे ज्या घराच्या परिसरात किंवा जिथे मुंगूस मोठ्या प्रमाणात आढळतात त्या परिसरात शक्यतो साप आढळून येत नाही आणि तुमचं देखील सापांपासून संरक्षण होतं. मुंगसाला विष्णुदेवाचे प्रतीक मानलं जातं. जर तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यावर सर्वात आधी मुंगसाचं दर्शन झालं तर तो दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तुमचे सर्व कामे मार्गी लागणार याचं संकेत असतं. दरम्यान तुम्हाला जर कुठे मुंगूस दिसलं तर शकूनशास्त्रात सांगितल्याप्रमाणे मुंगूस जिथून गेलं आहे तिथली माती एका वाटीमध्ये घ्या. ती वाटी तुमच्या घरातील देवघरात ठेवा. एक उदबत्ती लावा. त्या वाटीची पूजा करा आणि 11 वेळेस ओम नमो नारायण या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करेल. तुमचं कोणतंही अडलेलं काम ते पूर्ण होतं. एवढंच नाही तर तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव होतो. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घरावर सदैव राहते असं शकूनशास्त्रामध्ये सांगितलं आहे. मुंगूस दिसल्यावर काय करावे? घरात दिवा लावा. मुंगूस दिसल्यास घरात दिवा लावा आणि घरात सकारात्मक ऊर्जा आणा. शांतता ठेवा. घरात शांतता ठेवा आणि कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा वाद टाळा. देवाची पूजा करा. घरात देवाची पूजा करा आणि घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करा. सकारात्मक विचार ठेवा आणि घरात पैसा येणार आहे यावर विश्वास ठेवा. घरातून बाहेर पडताना उजव्या बाजूस मुंगूस दिसल्यास ते खूप शुभ मानलं जातं. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे. हा उपाय नक्की करून पहा. नक्कीच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.